सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पाश्चिमात्य संस्कृतीला अनुसरून दिनांक 14 फेब्रुवारी रोजी साजरा होणाऱ्या व्हॅलेंटाईन डेला विरोध करण्याबाबत शिवसेना शहर महिला अध्यक्ष सौ वंदनाताई सातपुते व नवोदय युवा मंचचे कुमार अमित यांचे निवेदन. दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी धुळे पोलीस दलातील दामिनी पथकाच्या PSI Kalyani Patil यांना निवेदन देण्यात आले की पाश्चिमात्य संस्कृतीला अनुसरून आजची तरुणाई भरकटत चालली आहे. त्यातच दिनांक 14 फेब्रुवारी रोजी व्हॅलेंटाईन डेच्या प्रकारे तरुण तरुणी चुकीच्या पद्धतीने साजरी करते, त्याला विरोध व आळा घालण्यासाठी शिंदे गटाच्या शिवसेनेच्या महिला कार्यकर्ता व शहर अध्यक्ष सौ वंदनाताई सातपुते, नवोदय युवा मंचचे कुमार अमित बडगुजर, सामाजिक कार्यकर्त्या रेणू पंजाबी, विशाखा सोनार यांनी निवेदन दिलंय. पाश्चिमात्य देशात प्रेम व्यक्त करण्यासाठी ठराविक दिवस म्हणून व्हॅलेंटाईन डे असतो. या अनुषंगाने अनेक तरुण तरुणी देखील आपल्या देशात सुद्धा त्या दिवशी आपलं प्रेम व्यक्त करण्याचा प्रयत्न करते आणि त्यावेळेस प्रेमाला जर कोणी प्रतिसाद नाही दिला तर त्या व्यक्तीतर्फे चुकीच्या प्रकारे त्यांच्या तोंडावर ऍसिड फेकले, क्रूर वागणूक देणे, त्यांचा अपघाताचा प्रयत्न केला जातो आणि गंभीर गुन्हा होण्याची शक्यता असते. अशा पाश्चिमात्य संस्कृतीला तरुण तरुणीने बळी पडू नये या अनुषंगाने समाज जनहितार्थ हे निवेदन देण्यात आलेले आहे. यासाठी दामिनी पथकच्या PSI Kalyani Patil यांनी देखील आश्वासन दिले की असा अनुचित प्रकार घडणार नाही, यासाठी दामिनी पथक व पोलीस दल दखल घेत सज्ज असेल.
उद्या दिनांक 14 फेब्रुवारी 2025 व्हॅलेंटाईन डे असून धुळे पोलिसामार्फत तसेच दामिनी पथकामार्फत आम्ही धुळे जिल्ह्यातील तरुणाईला आवाहन करीतो की उद्या दिनांक 14 फेब्रुवारीला आपण कुठल्याही गैरप्रकाराला बळी पडू नये किंवा कोणी काही आमिष देत असेल त्यालाही बळी पडू नये आणि चुकीच्या प्रथांना प्रोत्साहन देऊ नये. आणि असे गैरप्रकार आढळल्यास दामिनी पथक तसेच डायल 112शी संपर्क साधावा. आपल्याला पोलीस विभागामार्फत मदत पुरविण्यात येईल. आज रोजी नवोदय युवा मंच व शिवसेना महिला आघाडी यांच्या वतीने आम्हास उद्या जो व्हॅलेंटाईन डे साजरा होणार आहे त्यानिमित्ताने निवेदन अर्ज सादर केला आहे. दामिनी पथक प्रभारी अधिकारी म्हणून उद्या ज्या गोष्टी, ज्या वाईट गोष्टी किंवा संस्कृतीच्या विरोधात ज्या गोष्टी घडतील त्यास आम्ही आळा घालण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू, असे आम्ही नवोदय युवा मंच व शिवसेना महिला आघाडी यांचे पदाधिकारी यांना आश्वासन देतो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.